सगळ्यात महत्वाचं आहे, आपण तर मोफत वीज दिलेलीच आहे, मोफत वीज आपण शेतकऱ्यांना द्यायचा निर्णयच घेतलेला आहे. पण आता हे झाल्यामुळे राज्यावरचा बोजा देखील कमी होणार आहे, कारण आज शेतकऱ्याला आपण जी वीज देतो ती आपल्याला 8 रुपयाला पडते आणि आपण जेव्हा बिल घेत होतो तेव्हा शेतकऱ्याकडनं 1.5 रुपया किंवा 1.25 रुपया घेत होतो, म्हणजे जवळपास 5-5.5 रुपये सबसिडी आपण शेतकऱ्यांना देत होतो. आता जरी बिल घेत नसलो तरी ती सबसिडी तर द्यावी लागणार आहे, पण आपलं सोलरचं काम पूर्ण झाल्यानंतर ही वीज 8 रुपये युनिटची नसेल, ती 3 रुपये युनिटची असेल, म्हणजे आमचे 5 रुपये प्रति युनिट त्या ठिकाणी वाचणार आहेत. मग आम्ही निर्णय केला, हे वाचलेले पैसे काय करायचे, तर आम्ही निर्णय केला की यातनं जे घरगुती आणि औद्योगिक वापराची बिलं आहेत ती बिलं आपण कमी करूया. आणि मला सांगताना आनंद वाटतो, आपल्याकडे मल्टीइयर टॅरिफ म्हणजे दर 5 वर्षांनी आपल्याला पुढच्या 5 वर्षामध्ये विजेचे दर काय असतील अशा प्रकारची पिटिशन MERC पुढे दाखल करावी लागते आणि MERC तो दर ठरवून देते. गेल्या MERC तयार झाल्यापासनं असं एकही वर्ष नाही आहे की ज्या वर्षी आपण भाव वाढवलेले नाही, कारण त्याचा नियमच आहे की तुमचा जेवढा खर्च आहे तेवढे पैसे वसूल झाले पाहिजे, तुम्ही नाही वाढवलं तर MERC भाव वाढवून देते. मागच्या काळामध्ये दरवर्षी 9% आपण भाववाढ केली, पण आत्ताच आमच्या विद्युत विभागाने पुढच्या 5 वर्षाचे त्या ठिकाणी आपले विजेचे दर काय असतील याची पिटिशन दाखल केली आणि मला सांगताना आनंद वाटतो, पुढचे 5ही वर्ष दरवर्षी आम्ही विजेचे भाव कमी करत जाणार आहे, घरगुती विजेचे भाव आणि या ठिकाणी औद्योगिक विजेचे भाव देखील आम्ही कमी करत जाणार आहोत, कारण या सगळ्या शेतकरी कंपनीमुळे आपली मोठ्या प्रमाणात जवळपास 90,000 कोटी रुपयाची बचत ही त्या ठिकाणी होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात त्याचा दिलासा हा आपण आपल्या सामान्य ग्राहकांना देखील देतो आहोत.